ओवीकडे पाहून करुणाची मात्र बोबडी वळली. ओवीचा चेहरा एखाद्या मुडद्यासारखा दिसत होता. चेहरा सफेद आणि डोळे काळे खोबणीत गडल्यासारखे. ते पाहून करुणा जोरात किंचाळली. ए ए ओवी, काय झालं तुला? ती घाबरून तिला म्हणाली. दिसत नाही का तुला थेरडे? ओवी गुरगुरत घोगऱ्या आवाजात म्हणाली आणि तिच्याकडे येत होती, पण ती मध्येच अचानक थांबली. तिचा तो अवतार पाहून करुणाला कळून चुकले की ओवी कोणत्या तरी दुष्ट आत्म्याच्या घेऱ्यात अडकली आहे. करुणाच्या हातातील रुद्राक्षाचे ब्रेसलेट चमकल्याने तिच्या हे लक्षात आल्यावर तिने तिच्या हातातलं रुद्राक्षाचं ब्रेसलेट काढून मोठ्या स्वरात मंत्रजाप करत हिंमत करून ओवीच्या दिशेने चालू लागली. ओवीचे केस हवेने उडत होते. ती रागात तिला गुरकून रक्ताळलेल्या डोळ्यांनी पाहत होती. ए थेरडे, हे मंत्र म्हणणं बंद कर. तू जर बंद नाही केलेस तर तुझा आवाज कायमचा बंद करेन. ओवी फक्त माझी आहे. माझ्यापासून हिला कोणीही दूर करू शकणार नाही. ओवीच्या अंगातील आत्मा पुरुषी घोगऱ्या आवाजात गुरगुरत म्हणाला. करुणाचं अंग भीतीने कापत होते, तरीही तिने मंत्रजाप चालूच ठेवले. तिने पुढे येत तिच्या हातातले रुद्राक्षाचे ब्रेसलेट जबरदस्ती ओवीच्या हातात घालण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात खिडकीतून अचानक एका काळ्या मांजरीने तिच्या हातावर झडप मारल्याने ते ब्रेसलेट लांब फेकले गेले. त्या सरशी करुणाही खाली जमिनीवर फेकली गेली आणि तिचा मंत्रजापही काही क्षणांसाठी थांबला. हीच संधी साधून ओवी तिच्यावर धावून जाणार तोच करुणाने हिंमत एकवटून पुन्हा जोराने मंत्रजाप सुरू केला. त्यामुळे ओवी त्रासाने कानावर हात रागात जोरात चिरकू लागली. तिच्या चिरकण्याने मानव, क्रिश आणि शेखर यांची झोप उडाली. ते सर्व धावत किचनमध्ये आले आणि समोरचे दृश्य पाहून त्यांच्या अंगावर काटाच आला. मानवला समजले काय झालं असेल ते. त्याने पटकन कोपऱ्यात पडलेले ब्रेसलेट उचलून करुणाच्या हातात घालण्याचा प्रयत्न केला, पण ओवीने रागात झडप घालून ते दूर फेकले. शेखर तर हे सर्व पाहून जागेवरच गोठून गेले होते. क्रिशने वेळ न दवडता घर देवघरातील पवित्र गंगाजल आणले आणि ते ओवीच्या अंगावर शिंपडले. त्यामुळे ती जोरजोराने किंचाळत थरथरत जमिनीवर पडली आणि तिची शुद्ध हरपली. त्यांनी ओवीला उचलून रूममध्ये आणून झोपवले. हे सगळे काय होत आहे? काय झाले आहे वहिनीला? क्रिश घाबरून निपचित पडलेल्या ओवीकडे पाहून काळजीने म्हणाला. मला तर पहिल्या दिवसांपासून काहीतरी गडबड असल्याची शंका होती. ओवीसोबत काहीतरी वाईट होत आहे. एकामागून एक अपशकुन होत होते. तू तर तिला इतके वर्षापासून ओळखतोस, तुला कसं कळलं नाही मानव? जर तुला हे सर्व माहीत होतं तर तू का हिच्याशी लग्न केलेस?
करुणाने मानवला दर दरडावत जाब विचारला. नाही आई, आधी नव्हतं असं काही. हे सर्व लग्नानंतर सुरू झालं. त्या दिवशीच नक्कीच काहीतरी तिच्यासोबत झाले असेल. असे म्हणत मानवने मधुचंद्राच्या रात्री काय झालं ते सर्व कथन केले. तुम्ही काळजी कराल म्हणून मी तुम्हाला सांगितले नाही. आजच मी गुरुजींना जाऊन भेटून आलो. उद्या अमावस्या आहे तर तिला त्यांनी घेऊन यायला सांगितलं आहे. त्या अगोदर काहीच करू शकत नाही असे ते म्हणाले. तिला उद्या तिथे घेऊन जाणार होतोस तोच हे सर्व घडले. आता बरे झाले आम्ही वेळेवर आलो, नाही तर माहीत नाही तुझ्यासोबत तिने काय केले असते. मानव सुस्कारा टाकत म्हणाला. जोपर्यंत देव आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत कोणीच काही आपलं वाकडं करू शकत नाही. तू म्हणतोस तसे जर हे लग्नाच्या वेळी झाले असेल तर सप्तपदी घेतानाच कोणीतरी काहीतरी केले आहे. त्यावेळी जर त्या मुलीसोबत कोणती आत्मा बांधली असेल तर ती तिला कधीच सोडत नाही. ती तिला आपल्या सोबतच घेऊन जाते, करुणा म्हणाली. ओह, असं पण असतं का? खरं तर आधी अशा गोष्टींवर माझा विश्वास नव्हता, पण आता डोळ्यांनी पाहिल्यावर विश्वास बसला. असो, उद्याच जाऊन गुरुजींना यावर निवारण विचारतो. ते नक्कीच याचं निवारण सांगतील. तोपर्यंत ओवीच्या रूम बाहेर सुरक्षा करावी लागेल. ती या रूम बाहेर पडणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. असे म्हणत त्याने बाहेरून दार बंद केले आणि दारावर देवघरातील गुरुजींनी दिलेल्या अभिमंत्रित कुंकवाने स्वास्तिक काढले व दाराबाहेर विभूतीचे रिंगण आखले, जेणेकरून ती आत्मा बाहेर पडणार नाही. थोडा वेळ शांततेत गेला, परंतु काही वेळाने रूममधून जोरजोरात चित्रविचित्र आवाज येऊ लागले. थकल्याने सगळ्यांचा डोळा लागला होता. ते सर्वजण हॉलमध्ये होते. आवाजाने ते धावत ओवीच्या रूमजवळ आले. आवाज आणखी मोठा झाला. मानवने दाराच्या खाली पाहिले तर तेथून रक्ताचे ओघळ येत असल्याचे दिसल्याने त्याने क्रिशला दार उघडायला लावले. आतमध्ये ओवी भिंतीला स्वतःचे डोके आपटून घेत स्वतःला रक्तबंबाळ करून घेत असल्याचे त्यांना दिसले. ए ओवी, काय करतेस? का स्वतःला इजा करून घेत आहेस? असे काळजीने म्हणत मानव तिच्याकडे जात होता तेव्हा ती वेदनेने विव्हळत मागे वळून त्याला म्हणाली, मला वाचवा मानव, खूप त्रास होत आहे मला. आ. तिचा चेहरा रक्तरंजित झाला होता. तू घाबरू नकोस ओवी, मी तुला काही होऊ देणार नाही. असे म्हणत मानव तिच्याजवळ गेला तेव्हा तिने तिच्या पंजात त्याचा गळा घट्ट पकडत त्वेषाने तिला त्याला म्हणाली, मला हिच्यापासून कोणी दूर करू शकणार नाही. आजची रात्र हिची शेवटची रात्र आहे. डोळे भरून पाहून घ्या हिला. नंतर हिला पाहू शकणार नाही, कारण मी हिला सोबत नेणार. यात जो आडवा येईल त्याची ही शेवटची रात्र असेल.
तिने क्रूर विचित्र हसत त्याला हवेत उचलले. माझ्या मुलाचे आणि सुनेचे तू काहीही वाकडे करू शकणार नाहीस. तुझ्यासारख्या दुष्ट आत्म्याची अंतिम वेळ आली आहे, म्हणून बऱ्या बोलाने सांगते, जेथून आला आहेस तेथे परत जा. करुणा त्याला चेतावणी देत म्हणाली. तिच्या बोलण्याने ओवीच्या अंगातील आत्मा भडकला. त्याने मानवला सोडून दिले व रक्त उतरलेल्या डोळ्याने पाहत मोर्चा करुणाकडे वळवला. पण तिच्या हातातील रुद्राक्ष चमकल्याने ओवी जोरात किंचाळून खाली बेशुद्ध पडली. तिला खाली पडलेला पाहून करुणाने लगबगीने देवघरातील अभिमंत्रित कुंकू आणून तिच्या कपाळावर लावलं. तिला बेडवर झोपून तिची जखम साफ करून त्यावर मलमपट्टी केली. तिला बांधून ठेवले जेणेकरून ती स्वतःला इजा करून घेणार नाही. लगेच शालकी धूप जाळून सगळीकडे त्याचा धूर पसरवला आणि तिच्या रूमबाहेरही दारात कापूर जाळले. सकाळी सूर्याची किरणे धरतीवर पसरली. मानव करुणाला अगतिक होऊन म्हणाला, आई, मला खूप भीती वाटते. ओवीला गुरुजी जवळ कसे घेऊन जाणार? आज जर घेऊन नाही गेलो तर सगळे संपून जाईल. मी नाही गमावू शकणार तिला. तिला काही झालं तर नाही जगू शकणार मी. तू हिंमत नको हारूस बेटा. देवाने तुला गुरुजींशी भेट करून दिले म्हटले तर त्यावरती ते नक्कीच उपाय काढून तुझ्या संकटाचे निवारण करतील. कोणालाही काही होणार नाही. विश्वास ठेव देवावर. करुणा त्याला धीर देत म्हणाली. पूर्ण दिवस झोपलेली ओवी उठलीच नाही. तिने कोणतीही हालचाल केली नाही. तिच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे वाढू लागली. जसजशी रात्र होण्याची वेळ जवळ येऊ लागली तसतसे मानवला भीती दाटून चिंता वाटू लागली. संध्याकाळ झाली. सूर्य अस्ताला गेला आणि इकडे मानवची धडधड वेगाने वाढू लागली. अंधार पडताच जशी ओवीला जाग आली तसे तिच्या चेहऱ्यावर भयानक हसू तरळू लागले. ती अचानक मोठमोठ्याने हसू लागली. शेवटचं हिला पाहून घ्या, यानंतर ही तुम्हाला कधीच दिसणार नाही. हिची आजची शेवटची रात्र असेल, म्हणून मन भरून आजच पाहून घ्या. यानंतर हिला मी माझ्यासोबत घेऊन जाणार कायमचं. हिला आता कोणी वाचू शकणार नाही. ही माझी आहे म्हणून घेऊन जातो हिला. त्यापासून मला कोणीही रोखू शकणार नाही. ओवीमधला आत्मा ओरडून ओरडून सांगत मोठ्याने क्रूरपणे हसत म्हणाला. सर्वजण एकमेकांना धीर देत आत्म्याशी सामना करण्यास तयार होते. सर्वांनी मिळून गंगाजलाचा सगळीकडे शिडकाव केला. करुणाने पुन्हा एकदा शालकी धूप जाळले आणि त्याचा धूर सगळीकडे पसरवला. त्यामुळे आत्मा अजून आक्रमक झाला. ओवीच्या अंगातील आत्मा बेकाबू होऊन स्वतःला सोडून घेतले आणि टेबलवरचा चाकूने ओवीकडून तिच्या अंगावर घाव करू लागला.
मानव पाठीमागून ओवीच्या हाताला जोरदार धक्का मारला. त्यामुळे चाकू तिच्या हातातून खाली पडला. त्यामुळे ओवीचे लक्ष विचलित झाले. त्याचा फायदा घेत मानवने रुद्राक्षमणी असलेला धागा तिच्या गळ्यात घातला. रुद्राक्ष गळ्यात पडताच ओवी शांत झाली, मात्र तिचे शरीर झटपट करू लागले. मानव आणि कृष्णे ओवीला दाबून धरले. ओवी जोरात जोरात किंचाळत म्हणाली, मला सोडा नाही तर हिला चिरून टाकेन. सगळ्यांनी मिळून ताकदीनिशी तिला ओढत आणून गाडीत बसवले. कृष्णे पटकन गाडी चालू केली. गाडी पूर्णपणे लॉक करून टाकली, जेणेकरून ओवी चालत्या गाडीतून बाहेर पडणार नाही. गाडी आता वेगाने गुरुजी असलेल्या ठिकाणी निघाली. गाडीत बसल्यावरही ओवी जोरजोरात ओरडत होती. मानव आणि करुणाने तिला दाबून धरले होते. तेव्हा ती म्हणाली, तुम्हाला वाटतं का की तुम्ही हिला वाचू शकाल? तर विसरून जा. तसं काही होणार नाही. तिथे गेल्यानंतर दाखवून देईन मी काय चीज आहे ते. खबरदार, एक शब्दही बोलली तर. माझ्या सुनेला मी काही होऊ देणार नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. करुणा आणि मानव ओम नमः शिवाय मंत्रोच्चाराचा पुन्हा जोमा जोमाने जाप करू लागले. त्यामुळे ओवीच्या कानातून रक्त येऊ लागले. ती जोरात किंचाळू लागली. किंचाळल्याने कानठळ्या बसत होत्या, तरी त्यांची हिंमत हरली नाही. मंत्रोच्चार जोराने करू लागले. अर्ध्या तासानंतर ते त्या मंदिरात पोहोचले. गुरुजी तिथेच सभा मंडपात यज्ञकुंडात हवन करत होते. ओवीला ओढत आणत त्या सर्वांनी यज्ञकुंडाजवळ बसवले. ओवी गुरुजींकडे रागाने रोखून पाहत धुसफुसत म्हणाली, तुला काय वाटतं रे गुरुजी, तू मला वश करशील? अरे हट, तू माझं काहीच वाकडं करू शकणार नाहीस. जर तू माझ्या मध्यात आला तर याद राख, तूही विनाकारण नाहक मारला जाशील. तिला काहीच उत्तर न देता गुरुजींनी डोळे बंद केले. जवळच्या कलशातील पवित्र पाणी घेऊन मंत्र म्हणून तिच्या अंगावर शिंपडले. त्यामुळे ती वेदनेने कळवळून मोठ्याने ओरडू लागली. तिला भयानक वेदना होऊ लागल्या. तिचे शरीर आतून जळत असल्यासारखे तिला वाटू लागले. गुरुजी शांतपणे पण आवाजात जरब आणत म्हणाले, तू एक मलिन आत्मा आहेस. तू एक शरीर कमवू शकतेस, पण ईश्वरचरणी तुझे काही चालणार नाही. त्या शक्तीसमोर तुला झुकावंच लागेल. वाईट शक्ती कितीही शक्तिशाली असली तरी देवासमोर त्याला झुकावं लागतेच. आज रात्री तुला या मुलीचे शरीर सोडावंच लागेल. नाही, कधीच नाही. मी जर हे शरीर सोडलं तर तिच्या आत्म्यासोबत तिलाही घेऊन जाईल. ओवीतील आत्मा जाण्यास नकार देत म्हणाला. गुरुजींनी त्यांच्या कमंडलूमधून पाणी घेतले आणि ते पुन्हा अभिमंत्रित करून तिच्या अंगावरती टाकले.
गुरुजींनी यज्ञकुंडाजवळ ठेवलेली छडी उचलली. त्या छडीला आधी गरम केले आणि ती छडी घेऊन ते ओवीच्या जवळ गेले. चल लवकर बाहेर निघ, नाहीतर तुझ्या आत्म्याला इतका त्रास देईन की तू थरथर कापशील. गुरुजी त्याला दम देत म्हणाले. अरे जा, मी कोणालाही घाबरत नाही. तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीस. आत्माही हार मानण्यास तयार नव्हती. त्याची ही गोष्ट ऐकून गुरुजींनी छडी जमिनीवर जोरात आदळली. त्यासरशी ओवीच्या शरीराला वेदना होऊ थर होऊन थरथर कापले. मोठमोठ्याने ओरडून ओवी त्यांच्यावर धावून गेली. गुरुजींनी पुन्हा पुन्हा विचारत छडी जमिनीवर आदळली. छडीच्या प्रत्येक प्रहाराचे त्या आत्म्याला खूपच वेदना होऊ लागली. त्यामुळे ओवीचे शरीर कमजोर होऊ लागले होते. गुरुजींनी मानव आणि क्रिशला इशारा केला तसे त्या दोघांनीही त्यांचा इशारा समजून ओवीला धरून यज्ञकुंडाजवळ बसवले. तिथे जवळ ठेवलेल्या पूजेच्या ताटातील विभूती घेऊन मंत्र म्हणत तिच्या माथ्यावर लावले. विभूतीच्या स्पर्शाने आत्मा अजून जोरात किंचाळू लागली. माहिती आहे मला की तुला खूप त्रास होत आहे. तुला हा त्रास सहन करायचा नसेल तर सांग पटकन, कोण आहेस तू? का तू या मुलीला त्रास देत आहेस? गुरुजींनी आत्माला दरडावून विचारले. नाही सांगणार, कधीच नाही सांगणार. मी हिला बर्बाद करायला आलेलो आहे. मी जर सांगितलं तर तू हिला वाचवशील आणि ते मी कधीच होऊ देणार नाही. तुला मला जितका त्रास द्यायचा तितका दे, पण मी तुला काहीच सांगणार नाही. ती आत्माही जिद्द करत म्हणाली. तू असं सरळ सांगून ऐकणार नाहीस ना? बघ मी आता काय करतो. गुरुजी शांतपणे म्हणाले. गुरुजींनी मंत्रोच्चार करायला सुरुवात केली. त्याचबरोबर ते यज्ञकुंडामध्ये समिधा टाकत गेले. समिधा टाकल्याने ज्यावेळेस मोठ्याने ज्वाळा पेटत होत्या त्याच वेळेस इकडे ओवीच्या अंगातील आत्मा देखील मोठमोठ्याने चिरकत होता. मग गुरुजींनी हातात एक लिंबू घेतला आणि त्यात पाच लवंगा घुसवल्या. जसं त्या लिंबूमध्ये लवंगा घुसवल्या तसं ओवीची तडफड होऊ लागली. माथ्यावर लागलेल्या विभूती आणि गळ्यात असलेले रुद्राक्षमणीमुळे ती आत्मा बाहेर येऊ शकत नव्हती. कारण एकदा जर ती का बाहेर पडली तर ती कोण आहे हे सांगणार नाहीच. शिवाय ती ओवीलाही सोबत घेऊन जाईल हे माहिती होतं आणि बाहेर आल्यानंतर त्याला काबूत करणे खूप अवघड, अवघडच काय असंभव असणार होतं. आज शेवटची रात्र होती, जे की एकतर ओवीचा अंत नाही तर त्या दुष्ट आत्म्याचा अंत. गुरुजींनी तो लवंगाला लिंबू हातात जोरात कुस्करले. त्यासरशी ओवीच्या तोंडातून रक्ताची उलटी बाहेर पडली, ज्यातून मोहरी लवंगा बाहेर पडल्या. नाही गुरुजी, तू हे करू शकत नाही, आत्मा तडफडत चिरकत म्हणाली. गुरुजींनी लगेच पाणी असलेले कलश जवळ घेतले आणि यज्ञकुंडातील जळते लाकूड त्यावर ठेवले. त्याची राख त्या पाण्यात पडताच ते पाणी पवित्र झाले.
हे पाणी आता पवित्र झालेले आहे. या दुष्ट आत्म्याला पाजलं पाहिजे. तो विरोध करून पिणार नाही, पण काही करून हे पाणी तिला पाजायचे आहे. गुरुजींनी त्या सर्वांना सांगितले.
ओवी मोठमोठ्याने किंचाळत कलशावर झडप घालण्याचा प्रयत्न करत होती, पण गुरुजींनी ते घट्ट धरले होते, त्यामुळे तिचे प्रयत्न सफल झाले नाही. मानव आणि कृष्णे ओवीला धरलेले होते. तिचे शरीर कमजोर पडत असल्यामुळे तिला जास्त हालचाल करता येत नव्हती. करुणाने हिंमत करून तो कलश तिच्या तोंडाला लावला. ती इकडे तिकडे मान फिरवत पाणी पिण्यास नकार देत होती. त्यातूनही थोडे पाणी का होईना तिच्या तोंडात गेले. त्याचवेळी गुरुजींनी अभिमंत्रित केलेले जलही ओवीच्या अंगावर शिंपडले. तेव्हा ओवी मागे फेकली गेली आणि तिच्या तोंडातून काळसर धुराच्या रूपाने ती आत्मा बाहेर निघून गेली. बघता बघता ओवीचे शरीर हलके झाले आणि ती तिचे शरीर निश्चल होऊन खाली पडले. आता ओवी सुरक्षित आहे. ती आत्मा निघून गेली. पुन्हा ती हवीही होणार नाही. तुम्ही निश्चिंत होऊन हिला घरी घेऊन जाऊ शकता, गुरुजी समाधानाने हसत त्यांना म्हणाले. आभार गुरुजी, पण ती आत्मा कोण आणि माझ्या सुनेवर ती हवी कशी झाली? कोणी केलं हे सगळं? एखादी आत्मा असेच कोणालाही पकडत नाही. करुणाने मनातील प्रश्न विचारले. तू बरोबर बोललीस, ती आत्मा मनाने नाही आली. तिला ओवीसोबत तिच्या लग्नाच्या दिवशी सप्तपदी करताना बांधली होती. तेव्हापासून ती तिला घेऊन जायला बघत होती. तुम्ही जर वेळेवर इथे आणले नसते तर आज तिचे मरण निश्चित होते, गुरुजी म्हणाले. कोणी आणि का ती व्यक्ती ओवीसोबत असे करेल? मानवने गंभीर होत विचारले. मी नाव नाही सांगू शकत. ते नाव तुम्हाला उद्या सकाळी आपोआप कळेल, कारण ओवीचे शरीर सोडल्यानंतर ती आत्मा त्याच व्यक्तीजवळ जाईल ज्याने ओवीला त्या आत्म्याशी बांधलं होते. आज रात्रीच ती त्या व्यक्तीला सोबत घेऊन जाईल, गुरुजी म्हणाले. गुरुजींनी सगळ्यांच्या हातात रक्षा धागा बांधला. सगळेजण घरी निघून आले. सकाळ होईपर्यंत ओवीसोबत कोणी व का असे केले असेल याचाच विचार सर्वजण करत होते. तोच ओवीचा मोबाईल खणखणला. तिच्या भावाचा कॉल होता. तुझी वहिनी रागिनी आता राहिली नाही. काल रात्री अचानक काय झालं माहीत नाही, ती हे जग सोडून गेली. तिचा भाऊ पलीकडून बोलत रडत होता. हे ऐकून ओवीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला विश्वासच बसला नाही की तिच्या वहिनीने तिच्यासोबत असं केलं असेल. आधी तर तिला काहीच लक्षात आलं नाही. नंतर तिला रागिणीचा भाऊ मोहित आठवला.
एक वर्षापूर्वी. मी तुला किती वेळा सांगितले मला त्रास देऊ नकोस म्हणून. मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये, वैतागून ओवी मोहितला म्हणाली. पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ओवी, एवढं की तू कल्पना पण केली नसशील. मी तुला खूप खुश ठेवेन. जर तू माझ्याशी लग्न केलं नाहीस तर मी माझा जीव देईन. मोहित आधी विनंती व नंतर धमकी देत म्हणाला. वेड लागले का तुला? आपलं नातं आहे म्हणून मी शांत आहे. जर तू वहिनीचा भाऊ नसता तर मी आत्तापर्यंत दादाला सगळं काही सांगितलं असतं. मला तुमचं नातं खराब करायचं नाहीये म्हणून गप्प आहे. माझं दुसऱ्यावर प्रेम आहे, मी त्याच्याशी लग्न करणार आहे. एवढे समजून सांगितले तरी तुला कळत नाही का? इथून पुढे जर मला त्रास दिलास तर बघ, मी नातं विसरून जाईन. दादाला सर्व सांगेन. तिने त्याला धमकीयुक्त स्वरात तंबी दिली. मोहित रागिणीचा भाऊ होता. दोन वर्षापासून तो हात धुवून ओवीच्या मागे लागला होता. ओवीला त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं. कॉलेजपासून तिचं मानववर प्रेम होतं. त्याच्याशी तिचं लग्न ठरलं ही गोष्ट मोहितला पचनी पडली नाही आणि सहनही झाली नाही. तो खूप दारू पित होता, त्याचबरोबर सनकीही होता. त्यात सनकीपणात त्याने नदीत उडी मारून आत्महत्या केली. पण आत्महत्या करायच्या आधी त्याने त्याच्या बहिणीला रागिणीला पत्र पाठवले होते, ज्या पत्रात त्याच्या मृत्यूसाठी त्याने ओवीला जबाबदार ठरवले होते. ते पत्र वाचून रागिणीच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिला ओवीचा खूप राग आला. माझ्या भावाने त्या ओवीच्या पायात स्वतःचा जीव गमावला. काय कमी होती माझ्या भावामध्ये की तिने माझ्या भावाला नकार देऊन त्या मानवशी लग्न करण्यास होकार दिला? तिच्यामुळे, फक्त तिच्यामुळे माझ्या भावाने जीव गमावला. मी तिला कधीही सुखी राहू देणार नाही. माझा भाऊ जसा तिच्यासाठी तडफडला तशी मीही तिला तसेच तडफडून मारणार. रागिणी भावाच्या मृत्यूसाठी ओवीला जबाबदार मानत मनात दात आवळत म्हणाली. यासाठी तिने एका तांत्रिकाची मदत घेत त्याच्याकडे गेली. माझी इच्छा आहे की माझ्या भावाचा मुक्त हो आत्मा मुक्त होऊ नये. ओवीच्या लग्नाच्या दिवशी माझ्या भावाची आत्मा बांधेन, जेणेकरून तो स्वतः त्याच्या मृत्यूचा सूड घेऊ शकेल, तिने तांत्रिकाला सांगितले. रागिणीने मोहितचा आत्मा लग्नाच्या दिवशी ओवीसोबत बांधण्याची तांत्रिकाकडून विधी करून घेतली. लग्नाच्या दिवशी रागिणीने ओवीच्या चुनरीवरती रक्ताचा टिळा लावून मोहितच्या राखेचा शिडकाव केला. त्यामुळे मोहितचा आत्मा ओवी सप्तपदी घेताना तिच्यासोबत बांधला गेला होता. नंतर जेव्हा गुरुजींनी ती आत्मा ओवीच्या शरीरातून काढले तेव्हा ती पुन्हा रागिणीजवळ आली आणि तिला आपल्या सोबत घेऊन गेली. कारण एखादा आत्मा जर त्याने दुसऱ्यावरती सोडला असेल आणि त्याला तो मारून येऊ शकला नाही तर तो पुन्हा फिरून ज्याने तो आत्मा बांधला होता त्याच्याकडेच परत येतो.
गुरुजींनी ओवीला वाचवले, पण रागिणीच्या सुडाच्या भावनेने तिने स्वतःचा जीव गमावला. सुडाच्या भावनेने केलेले कर्म त्याच्यावरच उलटते. समाप्त. लेखिका जयश्री शिंदे. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.